आपली कशी माया जास्त राहते लेकराच्यावर. ती लेकरं सुटून आम्हासनी सोडून यायसारखं म्हणलं तर असं पोटात रखरख होतेच. हीच मेंढरं राखायचं, रानाने फिरवत जायचं, हे मात्र आमचं जलामल्यापासून आज पंज धरून आलेलं आहे खांदा. आत असेल रगड आमासनी बी वाटते या गावाल्यावानी फिरावा करावा, खरं मोरत चालणार नाही आपलं संसार. कुठल्या जर शेतकऱ्याने येऊन एखाद्या वेळेला आम्हाला चार काट्या मारलं तर चालेल, खरं एक जित्राबाला एकच काट्या आणलं तर त्याच्यावर लढाई चालू आमची, असं आहे.
मेंढपाळांच्या प्रवासाने गावं संपतात, पण वाटा संपत नाही. कधी संपेल त्यांची भटकंती? त्यांना मिळतील का हक्काची घरं? जगायला अन्न पाणी आणि लेकरांना शिक्षण. हा प्रश्न माझा नाही, तुमचाही नाही. हा प्रश्न आहे तमाम मेंढपाळांचं जीणं जगणाऱ्या शोषितांचा.
सगळ्यासनी असं टिपका आहे तर पांढरी ती, करत जातीचा फरक राहतो.
कुठल्या कुठल्या जाती आहेत?
असे म्हणजे एक तर जवारी, हेब्रडी, हेब्रडी म्हणायची अशी उच पायानं, पुन्हा नाकाडोळ्याला शिदा राहते.
मागणी कुठल्या ह्याला जास्त असते?
मागणी आता काय आपलं ती हे बघा, ती डफळं असं टिकलं टिकलं असतं. ही पांढरी मेंढी, हा ही पांढरी मेंढी असली लांब लचक असं शिदा असलेच नाही. तर ती पलीकडलं असलेलं ते कमी रेट, त्याचा जास्त रेट.
साधारणतः हे मेंढी काय विक्री झाली?
यांचं आहे 25,000 पर्यंत.
25,000.
हो. मग ते आहे आपलं 15-16 हजारापर्यंत.
आता तुमची एकूण किती मेंढर आहेत इथं?
आमची एकूण 100 मेंढर आहे.
100. आणि वार्षिक तुमचं किती ह्याची उलाढाल होते मग?
उलाढाल होत्या का 8-9 लाखपर्यंत.
आणि ह्याचा खर्च काय, औषध कसं काय?
मग त्यांचा खर्च राहणार की लाख 2 लाख खर्च येते, औषध पाणी सगळं.
कशाचं औषध द्यावं लागते?
मेंढरासनी इंजेक्शन, हे माणसाला जे कसं आहे तसंच आहे यांचं प्रमाण.
शेळ्या सांभाळायला चांगलं का मेंढरं सांभाळायला चांगलं?
शेळ्याचं वेगळं पडतंय, मेंढराचं वेगळं पडतंय. शेळ्याचं पिल्ली जलामलेली शेळ्याची बक्कड राहिले म्हणजे लागू होत नाही आपल्या, बारीक होते ती. आणि मेंढराच किती बी राहू दे, ती ऊसाच पीक असल्यासारखं.
वर्षातून किती वेळ होत्यात?
दोन दोन ती वर्षावर एखादा महिना 2 महिने गेलं तर बी दोन येते.
मेंढरासनी कुठला ऋतू चांगला, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा का?
उन्हाळ्यात चांगलं.
पण उन्हाळ्यात चरायचा अडचण येत असेल चरायला.
नाही नाही, नदीकडनी असं आपलं बाजरीची रानं होती, तुरीची रानं होती खुला, पुन्हा हरभऱ्याची रानं होती ती, सगळे सगळे असं खाली कापसाची रानं राहते ती, मिरच्या, हे सगळे रानं खुला होती तेव्हा चरती चांगली.
आता तुम्ही इथं किती दिवस राहणार?
आता आम्ही इथं 4 महिने राहतो. दीपावली झाल्या का पुनवीपर्यंत तसं अनेक चारत राहणार आपल्या गावाकडे जायचं नाही का.
मग तुमच्या मुलांचं शिक्षण ते तुमच्या सोबत असतात का, त्यांचं कसं?
सोबत असलेली कोण घराकडे अडचण जरा सज असले, म्हातारी संघ वडील आई राहिलेली सोडून यायचं. मग कोणच नसली घरात म्हणजे संघच.
मग त्यांची शाळा?
त्यांची शाळा नाही, हीच शाळा.
आणि एखाद्याला वाटलं शिकायचंय मला काय पुढं?
तसं एखाद्या असं कोणाजवळ पै पाहुण्याजवळ ती कोण राहते त्यांनाजवळ सोडून येतोय.
मग तुमची इच्छा काय असते, मेंढपाळच करावं का परत शिकावं मुलांनी?
शिकाव म्हणायचं, शिकवायचं हाय आपले बी डोसक्यात, खरं सगळं परपंच बघियारच नाही, <laughs> लेवल बसत नाही म्हणून सगळं संघच घेऊन आणि आपली कशी माया जास्त राहते लेकराच्यावर, ती लेकरं सुटून आम्हासनी सोडून यायसारखं म्हणलं तर असं पोटात रखरख होतेच.
किती हाकराव गड्या रात दिस एकल्यानं, एकमेका ऐकविती दोघं काळजाचं गाणं. एक शिवाराचा राजा शेळ्या राखतोय राणी, दुजा आबाळी दाटल्या काळ्या मेंढराचा धनी. जून जुलै महिन्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असल्याने या परिसरात शेळी, मेंढी यांना लागणारा चारा मुबलक प्रमाणात उपलब्ध झाला आहे. छोटे छोटे मेंढपाळ व्यावसायिक 100 ते 200 मेंढ्यांच्या कळपाने या डोंगर भागात मेंढ्या चरण्यासाठी येतात.
मग ह्याला सोडून काम करायला तर आम्हासनी शेतकऱ्यावानी असं जाऊन शेतात धंदा, माती उकरायचं, पीक लावायचं असं चालत नाही. चालतंय खरं येत नाही आम्हासनी ती. हेच मेंढरं राखायचं, रानाने फिरवत जायचं, हे मात्र आमचं जलामल्यापासून आज पंच धरून आलेलं आहे खानदान.
कितवी पिढी असेल तुमची? तुमच्या आधी तुम्ही कोणाकोणाला बघितलंय करताना?
आमच्या आधी आमच्या वडिलाचा वडील,
आजोबा.
हा, आजोबा.
त्यातनं आली.
त्यांच्याकडे किती होती?
त्यांच्याकडे म्हणजे 100-150 होती.
मग परत वाढवली का त्यांच्या आहे तीच सांभाळ?
हाय तीच हाय ती. मग त्यातनं शेती नव्हती आपल्याला, थोडी थोडी एकर 2 एकर, एकर 2 एकर असं 4 वर्षामध्ये 2 वर्षामध्ये घेत आपलं सगळं करून त्यांचं ते आता ठिकाणाला एका जाग्याला ती आम्ही आहे आता. मग आम्ही राखत राखत कुठवर जाते जाते या ज्या मिकलेली दिवशी आम्ही बसायचं. आता आमची तर पोरं शिक्षणाला आहे ती झाली सरकाराची साथ तर शाळेला मग ना होईना ते म्हणजे फजल मोकळं गावातनं फिरायच्यात काय आणि की ही शाळा पुढं.
हा व्यवसाय अत्यंत कष्टमय असून मेंढपाळ ऊन, वारा, पाऊस यांचा विचार न करता आणि सर्व सुखसोयी न उपभोगता दिवस रात्र मेंढ्याच्या कळपात राहून हा व्यवसाय करतात. अतिपाऊस, रोगराई यामुळे हजारो मेंढ्या मृत्युमुखी पडतात. हा व्यवसाय परंपरागत पद्धतीने केला जात असल्यामुळे मेंढपाळ विमा वगैरे उतरवित नाहीत. मेंढपाळांच्या मुलांना शिक्षणापासून वंचित राहावे लागते. वाढते शहरीकरण व दिवसेंदिवस कमी होत जाणारी गायरान क्षेत्रे यामुळे हा व्यवसाय पुढे टिकून राहणे कठीण झाले आहे.
आमच्या अडचणी काय, आपलं पाऊस पाणी सरीक झाल्यावर अडचणी काय मेंढराच्या क्लिअर झाल्या. मग आमचं तर आता तळातनं चाले की आज पंज धरून असं मेंढरावर फिरण्याचं. मग आत असेल तर रगड आमासनी बी वाटते या गावाल्यावानी फिरावा करावा, खरं मोरत चालणार नाही आपलं संसार. मग जित्राब सोडून आमासनी ती डोक्यात बी नाही फिरायचं आपली जित्राब ना.
पण तुम्हाला वाटतंय पुढच्या पिढ्या पण ही व्यवसाय चालू ठेवत्याला असं तुमच्यासारखं?
याच काय गॅरंटी नाही. आपण काय ती एवढंच बरं सगळे आता आम्ही थोडी थोडी शिक्षण चालू आहे. मग शिक्षण करून काय सरकारची साथ झाली तर ही जित्राब कमी होते. मग सरकारची साथ न होली तर म्हणजे शिकलेली राहिली तर बी मग हीच आपलं उद्योग करत जायला असं.
सोपं आहे का पण हे आता एवढे सांभाळणं तुम्ही म्हणजे?
सांभाळणं म्हणजे अवघडच आहे की पाऊस पाणी वारं असं सगळं रानात एवढं सगळं अंगावर घेऊनच त्यातनं जीव जगवायचा आपला. मग आतनं सिटीत राहिलेली भिवून काय तर असं दारं लावून बसते ती पाऊस पाणी वारं सुटलं तर. आम्ही कुठं बसायचं एखाद्या झाडाला, नसलं तर कुठं तरी एखाद्या बांधाय कडाला, हीच आपलं.
आता इथं 200-250 आहेत मेंढरं, तुम्ही कसं ओळखता ही तुमची जायतीन? दररोज सकाळी बाहेर आणताना आत नेताना मोजता का काय करता?
नाही नाही नाही, मोजायचं नाही का नाही, ती कलरावरच ओळखतो.
एवढी कशी लक्षात ठेवायची?
नाही नाही, लक्षात ठेवते.
आम्ही काय असं की आता म्हणजे ती असं एवढं सगळं एकत्र दिसते, ही कशी ओळखायची म्हणलं तर बी आपली आपल्याला माहिती. आपण बोलून तरी आपलं त्यांच्यात जात नाही, बरं गेलं तर बी ते आपलं आपल्याला माहितीच होते, जाऊन आणायची शक्ती बी आपली ओळखून आणतो. मग पुन्हा असे जी 10 जर खंड असं मिळवली, आपली आपली उभारून बोलवलं का आपल्याकडे येते समजा. कुणाच कुणाजवळ जात
याच्या दुधाचा काय उपयोग करता तुम्ही?
नाही. नाही, दुधाच काय आपले, हां, पिल्लं आपल्याला खा वाटलं एक दोन भाकरीचं, चार भाकरीचं पिळायचं, खायचं एवढंच.
फक्त पिल्लासाठी.
दूध विकायचं विकायचं काय ते आपल्या धनगर समाजात नाही.
पण असं तुम्ही मग पालं राहून टाकता, आता मोठा पाऊस आला काय आला मग कसं हाल होत असतील की?
हो, हाल होणारच की. वारं सुटल्यावर हाल होते बरे, जरा वारं कमी पाऊस जास्त होला म्हणजे काय नाही. आणि वारं सुटल्यावर कागद असा एकीकडे सळा की बसतो का असं एवढं एवढं खुट्टं मारलेलं राहते, तर मग खुट्टं एखाद्या वेळेला उपासते. आता असं पावसात उठून अंग भिजलं तर बी जपायच लागते की घर परपंचात चालू आहे तो वर्षभरात.
वर्षातलं किती दिवस घर सोडून राहावं लागतंय बाहेर?
नाही, आपण वरीस वरीस कंटीच आता 15-16 वर्ष झालं आम्ही घर कुठं आहे म्हणायचं आम्हाला नाही.
नाव काय तुमचं?
नाव रामचंद्र ज्योत्यप्पा येटे. दरवर्षी आपल्या गावाला येते ती, 10 वर्षे झाली मेंढरा आपल्या गावात येते ती, कायमचं आपल्याकडे येते ती.
काय मिळतच
आली का आपल्यापाशी बोलते ती, करते ती, चांगली माणसं आहे ती.
कोण तर एखादं वाटणीचं येऊन दादागिरी करलं तर बी आपली साथ.
हां, कोण हां साथ आहे आपली ह्यांना.
आमच्या मेंढराला काय तर झालं तर आमचा जीव खालीवर असं कसनोस होतंय. माणसाला आपल्या शरीराला काय जर झालं तर एक 5-10 मिनिटं आम्ही दम घेईल, खरं जित्राबाला काय तर झालं तर आपल्या दम सण घ्यायचं होत नाही. आणि कुठल्या जर शेतकऱ्याने येऊन एखाद्या वेळेला आम्हाला चार काट्या मारलं तर चालेल, खरं एक जित्राबाला एकच काट्या आणलं तर त्याच्यावर लढाई चालू आपली, असं आहे.
वरी आभाळाची छाया, खाली धरतीची माया, जित्राब माझा सोबती, संसार आमचा परगावा.